मंडळी नमस्कार. घेरडी गावातल्या विकास कामाच्या संदर्भातला रिॲलिटी चेक Sangola Politics आणि लोकसंवाद मराठीवर आपण अनेक व्हिडिओंमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मंडळी, आत्ता ज्या ठिकाणी उभा आहे ते घेरडी गावातली मुस्लिम स्मशानभूमी आहे आणि या स्मशानभूमीच्या एकूण विकासाच्या प्रक्रियेमध्ये शेतकरी कामगार पक्ष असेल, दीपक आबा साळुंके पाटील असतील किंवा इथली स्थानिक राजकीय मंडळी, सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांचं काय योगदान साधन राहिलं आणि ही कामं नेमके काय झाले ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मंडळी, ह्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेतकरी कामगार पक्ष स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांनी सातत्यानं या तालुक्यामध्ये पुरोगामी विचारसरणी जोपासण्याची, वाढवण्याची आणि टिकवण्याची जी परंपरा आहे ती घालून दिली आणि त्यांनी त्या पद्धतीनं प्रयत्न केले. दलित असतील, मुस्लिम असतील, वंचित घटक असेल, या सगळ्या घटकांना न्याय देण्याचं मोठं काम स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांनी केलेलं आहे. आणि सोबतच तालुक्याचे दिवंगत माजी आमदार स्वर्गीय काकासाहेब साळुंके पाटील यांनाही मानणारा मोठा वर्ग या घेरडी गावामध्ये आहे. तर मंडळी, आपण जाणून घेऊया मुस्लिम समाजातली एक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. खरं तर या सगळ्या प्रक्रियेत मुस्लिम समाजातल्या इतर नेत्यांचे मोठं कार्यकर्त्यांचे योगदान आहे, परंतु प्राथमिक स्वरूपामध्ये मुस्लिम समाजातले एक सर्वसामान्य कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. सोबतच इथल्या सगळ्या घेरडी गावाच्या अनुषंगानं इथले जाणकार एक नागरिक म्हणून डॉक्टर किसन माने सर आपल्यासोबत आहेत. राजकीय भाग पूर्ण बाजूला ठेवूया, विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला फक्त फोकस करायचा आहे. दादा, तुमचं नाव सांगा आणि हे सगळं सांगा तुम्ही.
माझं नाव लखन खलिफा.
बरं.
प्रॉपर गिरडीचं.
बरं.
आणि मुस्लिम समाज इथं मोठा आहे वर्ग गिरडीत.
बरं.
आम्ही सातत्यानं एक 20-25 मागणी करत होतो की बाबा आम्हाला एक दफनभूमीच्या विधीसाठी तुम्ही जागा द्या.
बरं बरं.
हां, 20-25 आम्ही मागणी करत होतो.
बरं बरं.
तर आम्हाला असंच नुसतं असं बघूया, हे करूया भेटत होतं, सांगत होते, आश्वासन होतं. जसं ह्यांच्याकडे ग्रामपंचायत आले, आबासाहेब मोठे यांकडे, त्यांनी आमची एक 2 महिन्यात ही करून दिलेलं आहे सगळं, ही जागा दिलेली आहे.
कुणाकड?
बोलत बोलत.
आणि आम्हाला मुस्लिम समाज एकच अडचण होती की दफनभूमीची आम्हाला भरपूर अडचण होती, आम्हाला जागाच नसते कसली. त्यामुळे एवढं तिने जागा ती सर्व दिलेली आहे. आणि सोबत ही वॉल कंपाऊंड, इथं पाण्या पिण्या बोर मारून दिलेला आहे.
हां हां हां
हा, ही आमची भरपूर अडचण होती.
इथं.
हा.
बरं, मग आता इथं अजून काय ह्यात सुविधा काय दिल्या त्यांनी?
ही काय पाण्याचे बोर दिलेत, वॉल कंपाऊंड मारून दिलेला आहे.
पाण्याचा बोरवरती कॅमेरामॅनला विनंती, फोकस करा त्याच्यावरती. क्या बोर या ठिकाणी त्यांनी स्वतः दिलाय का?
हा.
का ग्रामपंचायत?
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत कडनं.
हा.
बरं, मग आता अजून इथं काय काय सुविधा दिल्या त्यांनी?
हो का, हे सगळं दिसतंय, वॉल कंपाऊंड आहे.
ही वॉल कंपाऊंड पण ग्रामपंचायत मंडळी, ही सुद्धा आपण बघू शकतो की जी वॉल कंपाऊंड आहे हे देखील ग्रामपंचायतच्या माध्यमातून दिले.
ग्रामपंचायत दिलेली आहे.
आता ही जी जागा तुम्हाला दिलेली आहे ही दफनभूमी म्हणून तुम्हाला देण्यात आलेली आहे, बरोबर?
हा, दिले.
ही साधारणपणे किती गुंठे तुम्हाला देण्यात आले?
ही 20 गुंठे.
निखिल, आपण काय करू, इथले एक जाणकार नागरिक म्हणून किसन माने सरांकडून जाणून घेऊ सर्व वस्तुस्थिती काय होती आणि कशी कशी मंजुरीचे टप्पे झाले, म्हणजे तुम्ही व्यवस्थित सांगू शकाल.
घेरडी गावामध्ये मुस्लिम समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, परंतु मुस्लिम समाजाला स्वतंत्र अशी दफनभूमी आजही नाही, आजपर्यंत नव्हती. गेल्या 25 वर्षापासून मुस्लिम समाजाला स्वतंत्र दफनभूमी असावी अशा प्रकारची मागणी मुस्लिम समाजानं स्वर्गीय आमदार गणपतरावजी देशमुख साहेब, माजी आमदार दीपकआबा साळुंके पाटील साहेब यांच्याकडे वारंवार केली, परंतु गावाच्या जवळ जागा नसल्यामुळं मुस्लिम समाजाला दफनभूमीला जागा देण्यामध्ये अडचण येत होती. परंतु आजपर्यंत मुस्लिम समाज जी पाटील समाजाची जागा आहे त्या जागेमध्येच मुस्लिम समाज दफन करत होता. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही ग्रामपंचायतीच्या सत्तेवर आल्यानंतर आम्ही ग्रामपंचायतीचं रेकॉर्ड पाहिलं आणि रेकॉर्ड पाहिल्यानंतर आमच्या लक्षात असं आलं की या गावाच्या दक्षिणेला इथं बेघर वसाहत आहे. या बेघर वसाहतीच्या शेजारी एक सर्व समाजासाठी एक स्मशानभूमी आहे असा एक आम्हाला साधारणतः 70 वर्षापूर्वीचा एक उतारा आम्हाला मिळाला आणि त्याच्यानंतर आम्ही असा निर्णय घेतला की ही सर्व समाजासाठी जी स्मशानभूमी आहे याच्यातलीच काही जागा एक 20 गुंठे आपण मुस्लिम समाजाला स्वतंत्र देऊया. आणि म्हणून ग्रामपंचायतीचा सुरुवातीला आम्ही ठराव केला, ग्रामसभेचा ठराव केला. याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे नुरुद्दीन पठाण, असलम खलिफा, फारुख आतार, कय्यूम आतार या सगळ्या मुस्लिम कार्यकर्त्यांनी एक मोलाची साथ दिली आणि मुस्लिम समाजाला खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतीच्या ठरावापासून आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांचीसुद्धा परवानगी घेतलेली आहे. आता तहसीलदार साहेबाकडे याचा स्वतंत्र उतारा मिळावा म्हणून एक प्रस्ताव दाखल केलेला आहे, तो थोड्याच दिवसामध्ये स्वतंत्र उतारा मिळेल आणि त्यामुळं गेल्या अनेक वर्षापासूनची जी मुस्लिम समाजाची मागणी होती ती पूर्ण करण्यामध्ये आम्ही या ठिकाणी यशस्वी झालेलो आहे. याच्यामध्ये आबा मोठे, पिंटू पुकळे, विनायक कुलकर्णी सर, आम्ही सगळेच प्रमुख कार्यकर्ते याच्यामध्ये लक्ष घालून मुस्लिम समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. याच्यामध्ये कंपाऊंड वॉल या ठिकाणी एक बोर घेतलेला आहे, परंतु अजून काही उर्वरित कंपाऊंड वॉल राहिलेलं आहे ते सुद्धा पुढील काळामध्ये आम्ही करून त्यांच्या या मागणीची या ठिकाणी आम्ही गरज पूर्ण करू.
पाण्याचा जो विषय आहे सर, पाणी कुठून नेले ते?
हे
पाणी म्हणजे इथं वापरण्यासाठी
बोरचं पाणी ही बोरचं जे पाणी आहे हे इथल्या इथंच वापरता का?
अच्छा,
हे पाणी,
हा,
इथल्या इथंच वापरतो.
म्हणजे
हे पाणी
हां, स्मशान म्हणजे
अंत्यसंस्कारासाठी आलेल्या लोकांना.
लोकांसाठी पाणी.
अंत्यविधी संस्कारासाठी आलेल्या
हा
हां हां.
दफन करणाऱ्या लोकांसाठीच या पाण्याचा वापर होतोय.
हा.
तर मंडळी, आपण समारोपाकडे येऊया. सरांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जो काय विकास निधी आलेला आहे, या ठिकाणी कंपाऊंड असेल, त्याचबरोबर बोर असतील आणि दफनभूमीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि गांभीर्यपूर्वक प्रश्न जो होता तो या ठिकाणी सर असतील, याचबरोबर त्यांची जी काही बॉडी होती सोमा मोठे आणि पिंटूदादा पुकळे यांच्या माध्यमातून सर्वच ग्रामपंचायत सदस्याच्या खरं तर मान्यतेनं या ठिकाणी ठिकाणची जी जागा आहे ती खरं तर जागा या ठिकाणी मिळालेली आहे आणि या लोकांचा प्रश्न जो गेल्या अनेक वर्षापासूनचा होता तो देखील या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. मंडळी, आपण इथेच थांबतोय.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.